Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगावच्या मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ले येथे अंतुर्ली परिसर फार्मर्स प्रोड्युसर कंपनी लिमिटेड अंतुर्ले यांच्या वतीने पीक उत्पादन व माती परीक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंतुर्ली विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री एस ए भोईसर, उद्घाटक मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील व मार्गदर्शक कृषी विज्ञान केंद्र पाल येथील शास्त्रज्ञ श्री अतुल पाटील हे होते. प्रथम विद्येची देवता सरस्वती माता यांच्या प्रतिमेचे पूजन करून हार पुष्प अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. नंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटक व मार्गदर्शक यांचा शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शरद महाजन, आमदार चंद्रकांत पाटील भोईसर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना अतुल पाटील यांनी माती संबंधी व वेगवेगळ्या विषयावर मार्गदर्शन केले. जीवामृत कसे वापरावे, केळी लागवड करताना खत कसे वापरावे यासंबंधी अनेक विषयांवर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शरद महाजन यांनी केले. आभार भाऊराव महाजन यांनी मानले. याप्रसंगी अंतुर्ली फार्मर्स प्रोड्युसर कंपनीचे पदाधिकारी, मान्यवर व शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी पन्नास शेतकऱ्यांनी माती परीक्षणासाठी माती आणली होती. ती माती परीक्षणासाठी पाठवली गेली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, मुक्ताईनगर, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.